नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या तेरा तारखेच्या प्रोमोमध्ये आपल्याला खूपच मस्त असा प्रोमो बघायला मिळणार आहे. तर आता फायनली जान्हवी लग्नाला होकार देते आणि दुसऱ्याच दिवशी त्यांचा साखरपुडा असतो जान्हवी आणि जयंतचा. आणि दळवींच्याच घरी अगदी साध्या सुध्या पद्धतीने त्यांचा साखरपुडा असतो. भावना जान्हवीला खूप सुंदर पद्धतीने नटवते, खूप छान असं तयार करते. जान्हवीने सुंदर अशी हिरव्या कलरची पैठणी घातलेली असते आणि छानसा मेकअप सुद्धा अगदी साधा सरळ केलेला असतो. तयार झाल्यावर भावना बोलते, जानू अगं किती छान दिसतेस असं म्हणतच ती जान्हवीला काळा टीका लावते आणि बोलते, तुला कोणाचीही नजर नको लागायला. आणि तेवढ्यातच घरामध्ये जयंतची एंट्री होते. दळवी कुटुंबात जयंतचं खूपच भव्य असं स्वागत करतं. वीणा भावनाला जोराची हाक मारते, भावनाताई पटकन जान्हवीला बाहेर घेऊन या. भावना तर जान्हवीला बाहेर घेऊन येते. जान्हवी तर इतकी सुंदर दिसत असते, जयंत तिच्याकडे बघतच राहतो. वीणा बोलते, खरंच जान्हवी काय सुंदर दिसते नाही? तेवढ्यातच भटजी बोलतात, चला दोघांनीही साखरपुड्याला बसा, मुहूर्ताची वेळ निघून चालली. आणि अशा प्रकारे दोघेही साखरपुड्याला बसतात. आणि जयंत अनाथ असल्यामुळे त्याच्या घरचं कोणीच नसतं. आणि अशा प्रकारे खूपच साध्या पद्धतीने घरच्या घरी हा साखरपुडा संपन्न होतो. पण वेडिंग मात्र धूमधडाक्यात होणार असते का रिसॉर्टवरती होणार असते. पुढच्याच आठवड्यात त्या दोघांचं लग्न असतं. श्रीकांत बोलतो, लक्ष्मी माझ्या मनात एक विचार आहे, आपण एक काम करू, सिंचनाच्या आईवडिलांना निमंत्रण देऊ. आणि तसंही जयंतला आईवडील नाही आहेत, मला असं वाटतं ते दोघे जयंतीचे आईवडील बनून हे रिच्युअल्स करायला नक्की तयार होतील. आपण उद्याच त्यांच्याकडे पत्रिका घेऊन जाऊ असं म्हणत असते. दुसऱ्याच दिवशी सिंचनाच्या घरी जातात आणि त्या दोघांना आमंत्रण देतात. साखरपुडा काय घरच्या घरी एकदम साध्या पद्धतीने झाला, पण लग्नाला तुम्ही सगळ्यांनी सहकुटुंब यायचंय. तुम्ही सगळे जर लग्नाला आला तर आम्हा सगळ्यांना खूप आनंद होईल, सिंचनाला आनंद होईल, तुम्ही याल ना? तेव्हा सिंचनाचे आई वडील हो बोलतात. श्रीकांत आता पुढे बोलतो, तुमच्याकडे एक रिक्वेस्ट आहे, आमचा जावई जयंत, त्याला कुणीच नाहीये, तो अनाथ आहे, तर आमची अशी इच्छा होती की त्याच्यातर्फे त्याच्या आई वडिलांचे जे काही विधी आहेत ते तुम्ही करावे, कराल ना? तेव्हा सिंचनाचे आई वडील होकार देतात. श्रीनिवासला खूप आनंद झालेला असतो, लक्ष्मीला सुद्धा. ते दोघेही त्यांचे आभार मानतात, तिकडून निघून जातात. पण जेव्हा संध्याकाळी सिद्धू घरी येतो आणि त्याला ही बातमी कळते, त्याला प्रचंड राग येतो. तुम्ही हा जो काही निर्णय घेतलाय ना तो फार चुकीचा घेतला, मला अजिबात नाही पटलेला असं बोलून चिडून तो त्याच्या खोलीत निघून जातो. इकडे आपण पाहतो तर काय, विश्वा जानूच्या साखरपुड्यामुळे पूर्णपणे दुखावलेला असतो, हतबल झालेला असतो, त्याचा पूर्णपणे तेरे नाम झालेला असतो. पण विश्वाच्या आईला मात्र हे सगळं बघून चांगला संशय येतो. ती त्याला विचारते, विश्वा अरे बाळा काय झालं? तुझ्या चेहऱ्यावरून एक गोष्ट स्पष्ट दिसते की तुला काहीतरी खाते बाळा, नक्की काय कारण आहे पटकन सांग. तेव्हा विश्वा बोलतो, आई एका मुलीवर माझं खूप प्रेम आहे आणि काल त्या मुलीचा साखरपुडा झाला, मी काय करू मला काहीच कळत नाहीये आणि येत्या आठवड्यामध्ये तिचं लग्न सुद्धा आहे. तेव्हा विश्वाची आई बोलते, विश्वा आपल्या ह्या घराची जी काय अवस्था झाली आहे, तुझ्या आजोबांची जी काय अवस्था झाली आहे ना ती फक्त प्रेमामुळे झाली. तेव्हा विश्वा बोलतो, आई अगं मला सांग ना नक्की काय झालंय. तेव्हा आई बोलते, विश्वा तुझ्या बाबांना एक छोटी सख्खी बहीण आहे जिचं नाव आहे लक्ष्मी. पण ती काय लक्ष्मीचा फोटो दाखवत नाही, त्यामुळे विश्वाला हे कळत नाही की जानूची आईच त्याची सख्खी आत्या येते. पुढे आपण पाहतो लग्न एका मोठ्या रिसॉर्टवरती असतं. सगळीच मंडळी, सगळेच पाहुणे मंडळी आता यायला सुरुवात होते. सिंचनाच्या घरचे देखील आलेले असतात, पण सिद्धू काही यायला नकार देतो. पण नंतर मात्र लक्ष्मी मंदिरात जाते जानूचं लग्न व्यवस्थित पार पडावं यासाठी, कारण भावनाबरोबर जे काही घडलेलं असतं ते जानूबरोबर घडू नये असं तिला वाटत असतं आणि म्हणूनच ती देवाची प्रार्थना करण्यासाठी मंदिरात जाते. आणि तेवढ्यातच तिला हा सिद्धू दिसतो. सिद्धू बोलतो, काकू चला मी तुम्हाला ड्रॉप करतो. तेव्हा लक्ष्मी सांगते की आज तिच्या दुसऱ्या मुलीचं लग्न आहे. हे ऐकून सिद्धू जाम खुश होतो आणि अशा प्रकारे तो आता लक्ष्मीला लग्नात ड्रॉप करतो. पण तेवढ्यातच त्याला तिथे भावना दिसते. लक्ष्मी आता भावनाला ओळख करून देते की हाच माझा मित्र आहे सिद्धराज. आणि आता मात्र सिद्धूला चांगलाच धक्का बसतो, सिद्धराजला चांगलाच धक्का बसतो की भावना म्हणजेच लक्ष्मीची मुलगी आणि सिंचनाची नणंद आहे, कारण त्याच लग्नात त्याला त्याचे आई वडील सुद्धा दिसतात. त्याला खूप मोठा शॉक बसलेला असतो. तेव्हा आता जानू आणि जयंतचं लग्न सुरळीत पार पडेल का, का विश्वा ते लग्न मोडेल, यासाठी आपल्याला पुढील भागच बघावे लागतील. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.